Brought to you टू यू Diagnostics. डायग्नॉस्टिक्स डायग्नॉस्टिक्स नाही आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखेपरी साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की छोटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय घेईल पक्ष संधी दिली तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आहे आता राहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी पाहू आजूबाजूला कुठं का काही संधी सापडली तर आपण करतो निश्चितप्रे भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती फक्त एका व्यक्ती पुरत मार्ग देत नाही आज आमच्या या परिसरामध्ये असलेला तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी करू आता इकडे श्रीरामपूर आहे राखीव आहे तर इकडे शिवेला रावरी आहे तिकडे संगमनेर आहे गोपरगावला एवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिजा जिजं थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय मी कोणाला लादत नाही स्वतःला पण मी आता दा कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की बो तुम्ही जर पाहिली बरेच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोकं असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की के तुमचं समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज आहे मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावं न जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो हो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं जर आता राहुरीमध्ये खटिले साहेब आमचे तिथं आहेत मग तिथं सत्यजित कदमकी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असलो तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदारसंघ जिथं समजा असा वाद झाला की सत्यजित कदमकी कडेलस आहे आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे <laughs> असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की व समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तिकडं तर पक्षाच्या आदेशवर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं म्हणत तसं करू जग ए आणि रावडे बी तर यापैकी प्रायोरिटी कशाला तर त्याचा फटका बसला विधानसभेला ही परिस्थिती पुन्हा येऊ नाही असं वाटतं मला असं वाटतं की बरीचशी चर्चा ही आ, मीडिया समोर होत नाहीये बरीचशी चर्चा बंददारी आज झालेली आहे बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्यात बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो